sharad पवारांचं राजकारण संपून दाखवलं, अजित पवार गटाच्या नेत्याचं मोठं विधान. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. आधी गडचिरोली जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलली. गडचिरोलीतील आहेरमधील मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या विरोधात त्यांचीच लेक भाग्यश्री आत्राम यांना sharad pawar यांनी काही उमेदवारी दिली. मात्र तेथे धर्मराव बाबा आत्राम यांचा सोळा हजार आठशे चौदा मतांनी विजय झाला आहे. भाग्यश्री आत्राम यांना पस्तीस हजार सातशे पासष्ट मते मिळाली आहेत. या निकालानंतर प्रतिक्रिया देताना अजित पवार गटाचे नेते धर्मराव बाबा आत्राम यांनी शरद पवारांवर निशाणा साधला आहे. शरद पवारांचं राजकारण संपवल्याचं धर्मराव बाबा आत्राम म्हणाले आहेत. sharad pawar यांनी आमच्या घरावर वार केला, लोकांनी त्यांच्या घरावर वार केला, त्यांचं राजकारण संपलं आहे. त्यांची काम करण्याची पद्धत आणि त्यांचं राजकारण संपलं, ते आता आमच्याकडे येतील असं विधान धर्मराव बाबा आत्राम म्हणाले आहे. आहेर विधानसभा मतदारसंघात झालेल्या विजयानंतर आत्राम यांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझा विजय होणारच आहे, ते मी आधीच सांगितलं होतं. चौथ्या नंबरवर माझी मुलगी येईल असं मी सांगितलं होतं, पण तिसऱ्यावर आली. मी आधीच सांगितलं होतं दोनशेच्या वर आमच्या महायुतीच्या जागा येतील आणि तसं झालं. आमचं उद्या परवा सरकार स्थापन होईल, त्यांच्या पक्षातील ते पाहतील. आम्हाला एक्केचाळीस जागा मिळाल्या, या चांगल्या आहेत. आम्ही अपेक्षा केली नव्हती त्यापेक्षा जास्त जागा मिळाल्या असं धर्मराव बाबा आत्राम पुढे बोलताना म्हणाले. सरकारनं जाहीर केलेल्या योजनेचा चांगला फायदा झाला. लाडका भाऊ लाडकी बहीण या सगळ्या योजना चांगला फायदा झाला. लोकांनी आम्हाला निवडून दिलं. आता विरोधकांनी पाच वर्ष विरोधी बाकावर बसायचं, ते आता बसतील, त्यांचं काम ते करतील, आमचं काम आम्ही करू. सगळे मोठमोठे नेते पडलेत, त्यांचं आता झालं आहे, ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आमचे नेते पडतील असं ते बोलत होते, मात्र ते निवडून आले असं यात्रा पुढे बोलताना म्हणाले. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.